नवे संकल्प दरवर्षीच बनवत असतो, काही आपल्याच्याने पूर्ण होतात आणि काही असेच राहून जातात. तसंच 2024च्या जानेवारी महिन्यामध्ये बरेच ठरवल्यांमध्ये रांगोळी थोडीफार काढायला शिकणं हा सुद्धा माझा एक संकल्प होता. आता प्रेग्नेन्सी, बाळ याच्यामध्ये 2024 गेलं, 2025ही संपायला आता 3 महिने राहिलेले आहेत. कोजागिरी निमित्त म्हणलं आपली थोडीशी दाराबाहेर रांगोळी काढावी आणि रांगोळी आपल्या दाराच्या उजव्या साईडनं काढलेलं शुभ असतं. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे हा असा दिवस आहे ना, लक्ष्मीपूजना इतकंच महत्त्व या दिवसाला सुद्धा आहे. कारण की ज्यांचं धर्मावरती, शास्त्रावरती, देवावरती विश्वास आहे त्यांना माहीत असेल की या दिवशी असं म्हणतात की लक्ष्मी माता पृथ्वीवरती येते आणि रात्री जे कोणी तिची पूजा करत असेल ना त्यांच्या घरावरती ती तिचा आशीर्वादाचा हात देत असते. तर तशीच इथे मी एक इमेज, गुगल इमेज पाहूनच रांगोळी काढत होते. तर साईडनं जे निळं आहे ना हे आकाश दाखवायचं होतं. हे जर अजून मोठं असतं ना तरी छान दिसलं असतं. तसं मी बऱ्यापैकी टूथपिक आणि इयरबड्सच्या साहाय्याने जे रांगोळी काढतात ना तसं थोड्याफार शिकते. आता डिझाईनसाठी हात नाही वळत आहे, याला कारणही असंच आहे की बहिणी माझा चित्रकार, रांगोळी मेहंदी एक्सपर्ट, त्याच्यामुळे दाराभोवती कायम त्याच रांगोळी काढायच्या आणि जर त्या काढतायत तर मग मीही कधी इंटरेस्ट घेतलाच नव्हता. पण आता कोणतंही फेस्टिवल सेलिब्रेशनला आपणही सुंदर अशी रांगोळी काढावी म्हणून थोडंफार शिकते. तसे साचे आणि आता OHP शीटची सुद्धा अवेलेबल आहेच. आत्तापर्यंत तुम्ही कोणते संकल्प ठरवलेत आणि ते पूर्ण केलेत असे असेल ना तर ते संकल्पसुद्धा कमेंट करून नक्की सांगा. मी रांगोळी शिकता शिकता हा नक्कीच पुसायला मात्र आता शिकणार आहे. जसं की लहान मुलं शिकतात तरीही मी त्याला समजवण्याचा प्रयत्न करीन. तर अशी आहे माझी आजची रांगोळी.